तुम्ही आलूपासून कधी आलू शिरा बनवलाय का? नसेल बनवला तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, मग तुम्हाला समजेल कसा बनवायचा. हाय मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशा तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. तर आज आहे सॅटरडे आणि हा ब्लॉग थोडा लेटच झाला आहे. शूट केला होता म्हणून तुमच्यासोबत शेअर करायचा वाटला. इथे मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहे साबुदाणे वडे, कारण दोघांनाही साबुदाणा वडे आणि चटणी खूप आवडते. जसं समजलं साबुदाणा वडे मम्मीने बनवले, तसंच प्लेटमध्ये घेऊन इथेच बिट्टूने नाश्ता करून घेतला. सर्वात फेवरेट साबुदाणा वडे हे बिट्टूचेच आहेत. पूर्ण फॅमिलीला बाय केलं. माझी रोजप्रमाणे किशी घेतली आणि बिट्टू स्कूलसाठी निघून गेली.
डंबेल म्हणून ती प्लेट म्हणून ती प्लेट आणि डंबेल काढून ठेवली.
प्लेट एकच प्लेट नाही सांगितली मी.
जड आहे ती काय
मग ही प्लेट मला अशी पकडायला पाहिजे.
हलकं घेणं पहिलं डायरेक्ट मोठं घेतलं.
जसं मिस्टरांनी प्लेट आणि डंबल्स मला काढून दिले, तसं माझ्या अंगामध्ये तर बाहुबली झाला. मग काय घेती प्लेट आणि प्लेटच्या एक सेट मारून घेतला, सोबतच डंबलचा पण सेट मारून घेतला. बऱ्याच कमेंट येतात की जावईचा मुलगा मुलगी कोणती आहे, तर जावईचा मुलगा जो आर्यन आहे तो आहे आणि मुलगी माझी आहे. ताई तुमच्या भाऊजीला दाखवा ना, तुमच्या भाऊजी कधी तुमच्या व्हिडिओमध्ये दिसत नाही. तर ते सकाळीच कामाला जातात आणि डायरेक्ट संध्याकाळी साडेनऊला येतात, ते एका व्हिडिओमध्ये दिसत नाही. त्याचं कारण असं आहे, मला आवड आहे व्हिडिओ बनवायची, तर त्याचा अर्थ असा नाही की त्यांना व्हिडिओ बनवायची आवड असेल तर त्यांना नाही आवडत व्हिडिओमध्ये यायला. आणि अर्धी जास्त फॅमिली माझी ब्लॉगमध्ये सुद्धा नसते, कारण त्यांना हे व्हिडिओ वगैरे काही आवडत नाही. मी बनवते आणि त्याला सपोर्ट माझे मिस्टर करतात, त्यामुळे मी त्यांना थोडंफार घेत असते. ते पण तुम्हाला जास्त माझ्या ब्लॉगमध्ये दिसत नसते. तर इथे थोडाफार मी व्यायाम केला, त्यानंतर केली पेट पूजा, फिर काम दूजा. तेवढ्यातच बिट्टू घरी आली, कारण सॅटरडे असल्यामुळे अकरा वाजता स्कूल सुटलं. कशाने पेंट करत आहे पिल्लू हे?
इथे मग इथे नाही दिसत नाही.
पण तू कशाने पेंट करत आहे? ते माझा आयलाइनर आहे ना.
आईने दिलं का हे तुला?
अरे आई आई लायनर डोळ्याला लावायचं, हे आईजला लावायचं आहे, ते कलर नाहीये, बंद कर.
आई
आईने दिलं का तुला? आईने दिलं का? हं? खराब करून टाकलं.
लताने लत
लता आईने दिलं नाही मला, मी विकत आलं ते. ऑनलाईन वरून शॉपिंग केली ना मी माझ्यासाठी.
सर्दी होत.
बस सॉरी म्हणायचं, बस झालं. मग आज पण आम्हाला स्टार मिळाला. कशाबद्दल मिळाला रो बिट्टूला? रोज रोज स्टार मिळायला लागले आता.
आता दिया माझी फ्रेंड आहे, ती माझ्या जवळ नाही बसली.
आल्या आल्या हॉलमध्ये पूर्ण पसारा खेळणीचा पसरून ठेवलाय आणि ती जाऊन बसली आहे खुर्चीवरती टेडी घेऊन. आज बनवली शेवची चटणी, ते पण एकदम झणझणीत. हे काय, हा काय प्रकार?
मम्मी जोरात गेलं का?
हो ना, माझ्या डोळ्यात गेलं ना बघ.
तू हे इथे मग लसूण टाकलं का?
हो ना, मी कांदा असा कट केला ना म्हणून असं झालं.
रडू नको.
नाही म्हणूनच ना मी सोनू
लसूण नाही टाकू दोनामध्ये.
नाही लसूण नाही टाकत.
मी कसं लसूण खाल्लंय ते दोनात टाकलं.
हो ना, कसं होत होतं मग तुला? तसेच मला पण झालं. किती काळजीची आहे माझी मुलगी, लगेच माझ्या डोळ्यात आसू दिसलं तर लगेच आली धावत माझ्याकडे. मग मी तुझी आईमध्ये कांदा गेला का? हा म्हणतोय मला कधीच अंघोळ घालून दिली नाही. याला लहानाचं मी मोठं केलं आणि हा म्हणतोय माझी अंघोळ घातली नाही. वा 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 वा, अच्छा.
सही बात है.
जेव्हा ही ट्रेनिंगला गेली त्याला खाऊ घालणं, त्याला तयार करणं, त्याचे नखरे सहन करणं सर्व मी केलं आणि वर करून म्हणतो माझी अंघोळ घातली नाही तू. वा. किचन मी एवढं खराब केलं होतं, जाऊ म्हणाले जोपर्यंत तू नीट करत नाही तोपर्यंत मी तिथे चपात्या करणार नाही. पहिला त्यांना इथे किचन ओटा साफ करून दिला. छानसा ड्रेस घालून मी इथे तयार झाली आणि थोडेफार प्रमोशनचे व्हिडिओ होते ते बनवून घेतले. दोन तीन रील काढल्या आणि तेवढ्यात माझे पार्सल आले आणि मला एक व्हिडिओ बनवायचा होता, तो व्हिडिओ बनवायचा होता, मला कोणीतरी पाहिजे होता काढायला. आणि आर्यन तर होमवर्क करतोय आणि मीनू गेली ड्युटीला. ती बोलली मी तिकडनं आलं की तुझा व्हिडिओ काढून ठेव, काढून देईल मला लगेच डॉक्टरकडे दोन मिनटाचं काम आहे, ते झालं की लगेच येतो, तोपर्यंत तू बाकीचे तुझे जे व्हिडिओ आहेत ते बनव. मी बाकीचे माझे व्हिडिओ बनवले, आता जरा मी <laughs> एडिट करते. जर तुम्हाला माझी ब्लॉगिंग आवडत असेल तर नक्कीच लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला पण. त्यानंतर काकू आल्या भांडी घासायला, त्यांच्यासोबत थोडाफार गोष्टी केल्या आणि भांडी जे होते ते त्यांना भांड्याची टॉली खाली करून दिली. अशा गप्पा गोष्टी मी त्यांच्यासोबत नेहमीच करत असते.
आता एक पंचवीस हजाराची टेस्ट आहे. आम्ही वापस आलो रागा रागा पंचवीस हजार रुपये सांगितले.
काय मग पागल झाले का? पंचवीस हजार कमी काय झाले का? पंचवीस हजार
फ्रॉक घातला, लवकर घे.
<laughs> पत्त्यांचे कपडे घातले. या पोरांना आम्ही व्हिडिओ काढत असताना एवढं दाळ आहे तुम्हाला काय सांगू.
आता
एक तर त्याला भूक लागेल, हिला भूक लागेल.
अरे आपले
आता ही किती वेळचं सुरू या पत्त्याला. आता म्हणते तिला पॅन्ट नाही आहे, तिला पॅन्ट नेसून दे.
ती एका टंगडीवाली पॅन नसते, पॅन नाही. मला काय त्रास देत आहेस?
रील नाही काढते. आणि सर्वात जास्त त्रास फक्त मिनूलाच देत आहे, कारण तिच्या गोष्टी मिनूच ऐकते ना, म्हणून मला ती तिला सांगत असते. रागवली होती, हसू नको,
बापरे, अशी लात नको मारू तिला, तिच्यावर केस करून टाकेल.
रागवली ती आता. ए बाहेर नाही कोणी भू आहे.
तिला हिंमतच नाहीये ना तेवढी.
आम्ही हसलो तर रागा राग कुठे निघाली काय माहित. मग आपण
मिक्सरचं भांडं.
कशासाठी?
तुला काय करायचंय?
म्हणजे मी एवढ्या चांगल्या प्रेमाने विचारत आहे ते हे इथे ठेवलेलं आपण
कशामध्ये?
कोटीमध्ये. तू म्हणाली की हे सर्व ही वस्तू इकडे ठेव, म्हणजे आपण जेव्हा काम पडेल त्यावेळेस काढूया.
कोटीमध्ये?
हां, तूच ठेवलं होतं, आठवलं का?
नाही आठवलं मला. मला आठवत नाही पटकन. माझी स्मरणशक्ती थोडी कमी झाली, त्याच्यामुळे मी काय
बदाम खात जा मग तू. काय बनवत आहेस?
मेरे बच्चे के लिए चिप्स बना रही हूँ, कुछ तो नहीं बना पाती उसके लिए.
अच्छा,
बच्चे के लिए कुछ कुछ सीख रही हूँ, कुछ भी नहीं आता मुझे.
शिक रही हूँ.
सीख रही हूँ, कुछ भी नहीं आता. बाई, काहीच येत नाही. किती हे- मी स्ट्रगल करत आहे यावर्षी आरूसाठी.
हो.
ते तुलाही माहिती असेल काय काय शिकत आहे मी त्याच्यासाठी. इन्स्टंट आता चिप्स ते याची हे पाहिजे होती रेसिपी, त्याच्यामध्ये चाट मसाला हे ते पाहिजे होतं थोडं. ते उद्या उद्या बनवणार काय हे याची भेल.
हो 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 मग तो वाट बघावं लागेल. तर यहाँ इंस्टंट काय आहे, इंस्टंट बटाटा चिप्स, बटाटा चिप्स बन रही है और मैं कर रही हूँ यहाँ पे भाजी की तरकारी, भाजी की तरकारी.
ते नको घेऊ ना ग बाई.
मग आमच्या सुरू होत्या दोघींच्या खूप गप्पा गोष्टी आणि चुगल्या थोड्या पण, कारण की थोडंफार जीवनात चुगल्या पण करणं आवश्यक आहे, तसं जीवनामध्ये रस येत नाही. आणि हो, आमच्या चुगल्या इतर बायकासारख्या नसतात, हिनं टमकं केलं बाई, हिनं असं केलं बाई, अशा आम्ही चुगल्या अजिबात करत नाही. आम्ही आमच्याच चुगल्या करत असतो. ते म्हणजे मी सकाळपासून असं केलं गं, मी आज भाजीत मीठच कमी टाकलं, मग त्यांना आवडलीच नाही, मग असं झालं. अशा चुगल्या आम्ही एकमेकींची करत असतो आणि दुसऱ्यांच्या चुगल्या करायला बिचारा आमच्याकडे वेळ पण नाही आणि आम्ही तसं करत पण नाही.
तुझ्या नाही ना.
तांदूळ बत्तीचे चपाती, भाजी,
मैं नहीं हूँ.
नहीं नहीं, वो यही है वो.
बाकी पाहिजे आमच्या.
टाकू का बरं? तू टाक ना, मला कशाला सांगतेस?
काय यार, शुरुआत तुमसे करो, खत्म हम करेंगे.
बाप रे, ब्लॅक अँड व्हाईट कॅमेरा झाला हा पूर्ण ब्लॅक अँड व्हाईट.
तसं नाही ग, की लाईटचा फोकस कसा पडतो तसं तो दाखवतो.
तसं नाही, पुरा ब्लॅक अँड व्हाईट झाला तो. बा- बाबा आले की ट्रान्सफर करून घेतील बरं.
दे मग, दे मग पैसे आयफोन घ्यायला,
बापरे, माझी आखी एवढी काळी कशी काय झाली न काजळ न लावता?
दे मग पैसे आयफोन घेते, लाव पैसे आयफोन ले ना, कहीं शिरा ना हो जाए.
शिरा ना हो जाए
लग तो वैसी रहा है.
चुप कर.
गजब बेइज्जती है.
तोंड असं चालवतेस का बस काली जबान सारखं एकदम.
ए लाल लाल जीभ आहे माझी, समजलीस? काली जबान होगी तेरी. इंस्टाग्रामचा लहान लय बेकार आहे.
याची खिचडी का होत आहे अशी?
मी म्हटलंच तुला हा शिरा शिरा
हे अशी का खिचडी होत आहे? याची खिचडी झाली, त्याची नाही झाली.
हे लवकर काढलेस ना. अरे धीमे आचवर नाही करायचे ते, हाय ठेवायची.
नंतर दुसऱ्यांदा
तरी पण हायच ठेवायचे, नाही तर ते असे गलगल होतील ना, ते शिजतात ना त्याच्यामध्ये.
Oh my God.
ये हो गए हमारे शीरा, आलू शिरा.
आलू पोंगे, आलू पोंगे के जे जो आलू पोंगे के साथ जो आलू खाते ते.
अंग बापरे,
उठ इथून, उठ लवकर, निघ इथून,
त्यापेक्षा मुकाट्याने चपात्याच करती, जेवण केलं असतं आतापर्यंत.
लवकर निघ इथून. मला माझ्या मनाने करू दे, जा काहीतरी करते मी समते मी काय
तुझ्याच मनाने करत आहे, मी काय केलं तुला? पकडून थोडी ना ठेवलंय.
इथे येऊन बकवास करते आणि माझा मोरल
मी काहीच बकवास नाही केली, तूच म्हणा. मी बघत आहे किती वेळची की काय सुरू आहे, पण शिरा दिसत आहे, शिरा दिसत आहे, शिरा दिसत आहे, मी बघतच आहे.
माझा मोरल डाऊन डाऊन करते कधी पण. निघ इथून,
तू म्हणतेस तू आपली शहाणपणा करायला आली.
लवकर निघ इथून. तुझ्या बोलण्यामध्ये हा शिरा झाला नाही तर झाला नसतं तुझ्यासोबत, तुझ्या इकडे तोंड केलं नसतं तर.
तोंड करायचं आणि बघायचं काही संबंध नाहीये. काही कुठे जॉईन करू नको कशाला, समजली? चुकी स्वतःची आणि माझं नाव घालते.
खाऊन बघ,
बापरे, मी त्या रूम मध्ये बसलेली होती, मॅडम तिथे दाखवायला बघ तरी माझे चिप्स कसे झाले खाऊन बघ.
खाऊन बघ, खाऊन बघ.
अरे वा, क्रिस्पी झाल्या ग, वा मेरी बहन शाबास. पण एवढ्या खरडक झाल्या.
खाल्लंच नाही जरा कुठं जिथं तिथं तू स्वतःच जास्त दाखवते ग की म्हणजे लयच. आलू खराब झाले त्या पॉकेट सारखे चिप झाले ना.
बघू दे मला, मी सांगतो सर्व काय आहे ते.
हो, त्याचे अंकल बरोबर सांगतो, त्याच्या अंकलला खायला खूप खायचा खूप हे आहे बरोबर.
हे हे काय हे सांगणार काय यांना काय माहिती आहे.
तुम्ही सांगा आता, खराब झाले का कसे झाले, खारट झाले का त्या पॉकेटच्या चिप सारखे झाले?
खुदची तारीफ खुद.
फक्त थोडं जरा त्याला कडक होऊ द्या. एक नंबर झालेले.
इन्स्टंट वाले आहेत, इन्स्टंट आता बटाटे कापून बनवलेले.
मग मस्त आहे, एक नंबर. हे काय यांना काय.
तिला लई चव नाही हिला.
यहाँ तो खुद के तारीफों के पुल बांधे जा रहे हैं.
हे बघ, मी कधी काही करत नाही किंवा केलेलं नाहीये एवढा मेकअप पदार्थ बिदार्थ, आणि त्यामध्ये मी आणि त्यामध्ये मी एवढं चांगलं चांगलं काहीतरी बनवते म्हणजे मग माझ्यासाठी तर खूप मोठी गोष्ट आहे.
मी तर पैदाशी शेफ आहे. मैं तो पैदा ही शेफ हुई हूँ, नहीं क्या?
तू काही ना काही किचन मध्ये करतच असते अशी रिकामी कामं. दाखव दाखव, जळतील ना माझे चेस.
जळले
जळले नाही ते.
बनवा ना. हे करायचं नादात जेवण झालं असतं बनवून. नको ते वेळ आहे काही बनवायची.
ये बघ,
ऑइली ऑइली
जब जाग आए तब सवेरा.
राहायला खाय प्यायचं बनवायचं आणि चिप्स आणि फिप्सच बनली बसवत. मी नाही का ती जेठानी असते, देराणीवरती गाजवते. जोपर्यंत त्यांनी चपात्या बनवल्या नाही तोपर्यंत मी त्यांच्या मागेच नुसता बडबड करत बसली होती. शेवटी विचारा आल्या आणि चपात्या टाकल्या गरम गरम.
बापरे, ब्लॅक अँड व्हाईट.
अशी चिडवू नको हा माझ्या फोनला. आता मस्तपैकी गरमागरम जेवण केलं. आता राहिले सोलेला मोठा मेनू बसत आहे. ओ my God, माझ्या मिस्टरांनी मस्त ए सी वगैरे लावून दिलं तर रूम कसा थंडगार झालाय. चिल. कारण सकाळपासून एवढं गरम होतं भयंकर. पाऊस पण नाही पडला चार पाच दिवस झाले, त्यामुळेच जास्तच गरम करते. थोडीफार थंडीगार वारा घेतल्यानंतर मिनूच्या रूममध्ये आली आणि जी मगाशी मी लिपस्टिक लावली होती ती काढून घेतली. कसं आहे ना, मेकअप जसं करणं इम्पॉर्टंट असतं त्यापेक्षाही जास्त इम्पॉर्टंट असतं ते म्हणजे मेकअप काढणं.
खतरनाक गोष्ट सांगते मला.
काय सांगत होती?
मग म्हणते, मम्मी मी एक खूप खतरनाक मूवी बघितला, त्याच्यामध्ये पेपा पिग होता, पेपा पिग खतरनाक, मम्मी पिग खतरनाक.
हां <laughs>
मग ते असं झाडाखाली गेलं, मग ते असं डोक्यावर काहीतरी पडलं, मग ते हमका आला काय पप्पा पिग आले, असं धप्प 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 मार. काय माहिती कोणती मूवी सांगत होती. आणि खतरनाक मूवी बघितला, खतरनाक. आणि आता म्हणजे मम्मी इथे खाजं बरं. म्हणून म्हटलं मग तुझी किती दाखव म्हटलं, बघू ते खाजलं. मग तिच्या डोक्या म्हटलं बघू दे म्हटलं मला जू झाली का तुझ्या केसांमध्ये. अं, म्हणते हो ना, बघ बोललं कशी जू झाली का. मी म्हटलं तू कोण जूवाल्या ब- मुलींकडे बघते बसते का स्कूलमध्ये. म्हणते मी काय तिची मैत्रीण मैत्रीण नाही काहीतरी तिचं नाव घेतलं, मी तिच्याकडे बसली होती आणि मग असं झालं, मग तसं झालं आणि इथे खुजली झाली.
काय माहिती काय माहिती.
मग तिने म्हणली.
रूममध्ये येऊन बघितलं तर हे तीन बंदर मोबाईल बघत होते. आजचा व्हिडिओ इथेच संपला. आवडला असेल लाईक नक्की करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय.